तेवीस एप्रिलला रायगडमध्ये शरद पवारांची सभा. सुनील तटकरेंच्या होम ग्राउंडवर अनंत गीतेंसाठी शरद पवारांची सभा. शरद पवार केंद्रात कृषी मंत्री असताना महाराष्ट्र कृषी क्षेत्रात दहाव्या क्रमांकावर होता, बावनकुळेंची प्रतिक्रिया. तर पवारांनी कृषी मंत्री म्हणून काहीही केलेलं नाही, बावनकुळेंची टीका.
राजे कृषी मंत्री असताना ना हमी भाव मिळायचा, ना कधी शेतकऱ्यांना वेळेवर युरिया मिळायचा. शरद पवारजी कृषी मंत्री असताना हा महाराष्ट्र दहाव्या क्रमांकावर ॲग्रिकल्चरमध्ये गेला.
एवढा आत्मविश्वास होता तर नगर दक्षिण लोकसभेसाठी घरातला उमेदवार का दिला नाही? खासदार सुजय विखेंचा शरद पवारांना टोला.
तुमच्यामध्ये आत्मविश्वास होता, मग तुमच्या पक्षात दोन आमदार होते, एक तुमचे नातू आहेत, एक माजी मंत्री आहेत, तरी सुद्धा तुम्हाला बाहेरून उमेदवार घ्यावा लागतो. आमच्या.
जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी विमानतळावर शरद पवारांची भेट घेतली. वडीलकीच्या नात्यानं शरद पवारांचे आशीर्वाद घेतले, स्मिता वाघ यांची प्रतिक्रिया. छत्रपती संभाजीनगरमधील ठाकरे गटाच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयात पहिल्यांदाच मुस्लिम महिलांची हजेरी. चंद्रकांत खैरेंच्या प्रचाराच्या बैठकीसाठी मुस्लिम महिला उपस्थित. उद्धव ठाकरेंचे स्वीय सचिव मिलिंद नार्वेकरांना मुख्यमंत्र्यांकडून लोकसभेची ऑफर. नार्वेकर दक्षिण मुंबईतून निवडणूक लढणार का, ऑफर स्वीकारणार का, याकडे लक्ष. दक्षिण मुंबईच्या जागेचा तिढा येत्या दोन दिवसात सुटण्याची शक्यता. इच्छुक उमेदवार मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकरांना काम सुरू ठेवण्याच्या सूचना. देवेंद्र फडणवीसांना आधी देशाचं गृहमंत्री आणि मग पंतप्रधान व्हायचं होतं, संजय राऊत यांचा मोठा दावा. डिपॉझिट जप्त करणार बोलून जर नारायण राणेंना समाधान मिळत असेल तर मिळू द्या, मात्र चार जून नंतर राणेंची झोप उडेल. रत्नागिरी सिंधुदुर्गचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांची नारायण राणेंवर टीका. उद्धव ठाकरे गटाला निवडणूक उद्धव ठाकरे गटाला निवडणूक आयोगाची नोटीस. मशाल गीतामध्ये भवानी शब्द आल्यानं आयोगाची नोटीस. जय भवानी शब्दावरून निवडणूक आयोगानं पाठवलेली नोटीस उद्धव ठाकरेंनी धुडकावली. आम्ही जय भवानी म्हणणारच, ठाकरेंची आक्रमक भूमिका.
जय भवानी जय शिवाजी या घोषणेला सुद्धा तुम्ही जय भवानी हा शब्द काढायला लावताय. उद्या तुम्ही जय शिवाजी हा ना शब्द काढायला लावाल तर ही अशी हुकुमशाही पद्धत आम्ही काही स्वीकारणार नाही. आम्ही ह्याच्याबद्दल लढाई लढतो आहोत, लढणार आहोत.
उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व पूर्णपणे सोडलं, तसंच जय भवानी हा परमपवित्र नारा उच्चारण्याची लायकी त्यांनी गमावली, त्यामुळे त्यांना जय भवानी हे शब्द काढण्यास सांगितले असावे. भाजप नेत्या चित्रा वाघ यांचा उद्धव ठाकरेंना खोचक टोला.
उद्धव ठाकरेंना लोकसभा निवडणुकीनंतर घरी बसावं लागेल, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंची टीका. तर दोन हजार एकोणीस मध्ये मोदींच्या नावे ठाकरेंचे अठरा खासदार निवडून आले, बावनकुळेंचा हल्लाबोल.
कोणी सभा घ्यायला तयार नाही, त्यांच्या सभेला लोक यायला तयार नाही. उद्धव ठाकरेंनाही माहिती आहे या लोकसभा निवडणुकीनंतर ते घरी बसणार आहेत.
उद्धव ठाकरेंनी स्वतः मुख्यमंत्री आणि मुलाला मंत्री करण्यासाठीच पक्षाची दयनीय अवस्था केली, मंत्री उदय सामंत यांची उद्धव ठाकरेंवर टीका. ठाकरे गटाचे आमदार आमच्या संपर्कात, उदय सामंत यांचा गौप्यस्फोट. ठाकरे गटाचे अनेक नेते पदाधिकारी महायुतीसाठी काम करतायत, सामंत यांचा दावा. यवतमाळ वाशिममध्ये विद्यमान खासदार भावना गवळींची नाराजी दूर केली, मंत्री उदय सामंत यांची माहिती. तर भावना गवळी राजश्री पाटलांना निवडून आणण्यासाठी काम करतील, सामंत यांची प्रतिक्रिया. रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा शिवसेनेला मिळावी हा आमचा आग्रह होता, मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. तर युती धर्म पाळण्यासाठी आम्ही माघार घेतली, सामंत यांची माहिती. ठाकरे गटाचे रायगडचे उमेदवार अनंत गीतेंचा भाजपवर हल्लाबोल. ही निवडणूक राष्ट्रहिताच्या दृष्टीनं महत्त्वाची, यावेळी चूक केल्यास देशामध्ये लोकशाही संपण्याची भीती, गुहागरमध्ये प्रचारादरम्यान अनंत गीतेंचं वक्तव्य.
तर ही निवडणूक राष्ट्रहिताच्या दृष्टीनं, देशहिताच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. जर आता आपण चूक केली तर कदाचित पुढच्या निवडणुका सुद्धा होणार नाहीत.
विरोधी पक्षातील उमेदवार निवडून गेला तर फक्त भाषणं करू शकतो, निधी आणू शकत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा बारामती लोकसभेच्या उमेदवार सुप्रिया सुळेंना टोला. बेगड्या हिंदुत्ववादी नेत्यांमुळे माँसाहेब जिजाऊंचा वाडा भग्नावस्थेत, रायगड लोकसभेच्या वंचितच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांची अनंत गीते आणि सुनील तटकरेंवर टीका.
हिंदुत्ववादी नेत्यांमुळे राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा वाडा भग्नावस्थेत आहे. सहा वेळा आदरणीय गीते साहेब खासदार म्हणून निवडून आले, पण त्यांना हा वाडा माहीत आहे किंवा नाही हा प्रश्न आहे.
कल्याणमध्ये व्यंगचित्राच्या माध्यमातून ठाकरे गटाचा राज ठाकरेंना उपरोधिक टोला. मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानं राज ठाकरेंचं व्यंगचित्र असलेले बॅनर लावत टीका. अमरावतीमध्ये वंचितचे जिल्हाध्यक्ष शैलेश गवई यांची बंडखोरी. पक्षाचा आदेश धुडकावत महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडेंना पाठिंबा दिला. रिपब्लिकन सेना वंचितच्या पदाधिकाऱ्यांना मान सन्मान देत नसल्याचा आरोप.
वंचितच्या गुलाब बर्डेंची प्रकृतीचं कारण देत दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून माघार. वंचितकडून आता मालती थावली निवडणुकीच्या रिंगणात. अकोल्याच्या जठारपेठमध्ये संविधान उद्देशिका वाचताना कार्यक्रम वाचनाचा कार्यक्रम कार्यक्रमाला तीन हजार महिलांची उपस्थिती. कार्यक्रमाला वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर आणि नेत्या प्राध्यापिका अंजली आंबेडकर यांची उपस्थिती. अमरावती लोकसभा मतदारसंघात प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांच्यासाठी आम्ही चाळीस सभा घेतल्या, अजून साठ सभा घेणार, बच्चू कडूंची माहिती. तर आम्हाला मुंबईवरून कोणालाही बोलावण्याची गरज नाही, बच्चू कडूंची प्रतिक्रिया.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.